नमस्कार, मी अनुष्का. स्वागत आहे तुमचं आपल्या फूड अँड आर्ट्स यूट्यूब चॅनेलवर. मी आज बनवणार आहे बाजारासारखे परफेक्ट समोसे. पण त्याआधी जर तुम्ही माझा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी आपण बघूया आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते. हे अर्धा किलो बटाटे आहे, ते मी शिजवून घेतलेत. हा दोन वाट्या मैदा घेतलाय, तळण्यासाठी तेल, हे जिरे आहे, हळद, तीळ आहे, हे धणे आणि बडीशेप मी जरा जाडसर मिक्सरला वाटून घेतलंय, गरम मसाला, ओवा, मीठ, थोडीशी कोथिंबीर, अर्धा लिंबू आणि हिंग. हे मी पाच हिरव्या मिरच्या, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं ठेचून घेतलंय आणि राई. आपण समोशासाठी पीठ भिजवून घेतोय. त्यामध्ये मी एक चमचा ओवा घालून घेते, अर्धा चमचा तीळ आणि चवीनुसार मीठ घालून घ्या. हे कडकडीत तेलाचं मोहन आहे, तेही मी घालून घेते. हे मोहन घातल्यावर पीठ याप्रमाणे एकमेकांना चोळून घ्या. थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. आता आपल्या समोशासाठी पीठ भिजवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता मऊच पीठ भिजवलंय. आता हे मी अर्धा तास बाजूला ठेवते. चला तर मग आपण समोशासाठी भाजी तयार करून घेऊया. यामध्ये मी एक मोठा चमचा तेल घालून घेते. बटाटे मी सुरीने कापून घेते, ते एकदम स्मॅश नाही करायचे, जरा असे जाडसर आपल्याला दिसले पाहिजे. तुम्ही यामध्ये मटार पण ऍड करू शकता.
तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये मी एक चमचा मोहरी घालते, एक छोटा चमचा जिरे आणि ही लसूण, आलं आणि मिरचीची पेस्ट थोडं दोन मिनिटं परतून घेऊया. त्यामध्ये मी हे बडीशेप आणि धने जे जाडसर वाटून घेतले तेही ऍड करूया. ते दोन मोठे चमचे, हळदी पावडर अर्धा चमचा, गरम मसाला घालून घेऊया, थोडंसं हिंग. आता यामध्ये आपण आपले बटाटे घालून घेऊ. तर या मसाल्यात एकजीव करून घ्या. तर यामध्ये मी कोथिंबीर घालून घेते, अर्धा लिंबू आहे तो मी पिळून घेते. चवीनुसार मीठ घालून घ्या. पाच मिनिटं परतून घ्यायची आहे भाजी, जास्त परतायची नाहीये. भाजी आपली परतून झाली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. भाजी गार झाली की आपण लगेचच त्याचे समोसे करून घेऊया. चला तर मग आपण समोसे करून घेऊया. त्यासाठी असा छोटासा गोळा घ्यायचा, तो याप्रमाणे असा गोल लाटून घ्या. ही आपली पोळी अशी लाटून झाली आहे. त्याला मधून असं दोन भाग करून घ्या. असं आपण कोन तयार करून घेऊया. यामध्ये थोडी थोडी भाजी अशी घालून घ्या.
भाजी घालून झाल्यावर त्या कडा अशा एक करून घ्या. याप्रमाणेच आपल्याला सर्व समोसे असे तयार करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता परफेक्ट समोसे तयार झालेले आहेत. हे तुम्ही एक दिवसही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. आपण हे लगेच तळणार आहोत. तेल आधीच मी तापत ठेवलं होतं. बघूया आपलं तेल तापलंय का. एक एक करून समोसे सोडून घ्या. आता हे मी मंद आचेवर तळून घेणार आहे. गॅस मी स्लो करते. आपले समोसे असे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता मी हे काढून घेते. आपले समोसे बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.